सातारा जिल्ह्यामध्ये सध्या पावसाचा जोर हा कायम आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये असणाऱ्या धरणांमध्ये पाण्याची आवक ही मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळत आहे. साताऱ्यातील उरमोडी या धरणामध्ये पाण्याची आवक वाढल्यामुळे प्रशासनाने धरणाच्या चार वक्र दरवाजातून पाण्याचा विसर्ग करण्याचा निर्णय घेतला आहे आणि आता या धरणाचे चारही वक्र दरवाजे उघडण्यात आले आहेत. या चारही वक्र दरवाजातून 1500 तर पायथा वीजगृहातून 521 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. उरमोडी धरण 72% भरले असून 10 TMC पाण्यासाठी हे धरण आहे. उरमोडी धरणात 3140 क्युसेक पाण्याची आवक आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.